अरे इकडं काय पोरगी नर्वस, काय सिरियस झाली लागा, काय सिरियस झाली अग.
राधा ताई पण आहे बघा, त्या पण निघाल्या तर त्यांची पण गडबड चालली बघा.
झालं की तुम्ही काय जाऊन द्याय नाही काय नाही.
हा
बरं कसं वाटलं निलेश दादा, तिला विचारा बरं, पहिल्यांदाच आली होती.
कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
परक्यागत वाटलं का आपल्यागत वाटलं?
नाही तसं वाटलं नाही, परक्या चांगलं वाटलं, असं वाटलं की आपल्याच घरी आलो.
आणि निलेश दादा माझ्याकडं काय माहितीये का कमेंट्स काय आल्या त्या माहितीये का, राधी नुसती खाती, सोनी दुनियाचं काम करते.
हा?
आणि त्या दोघी पण किचनमध्ये गेल्या मग अशी मला तशाच म्हणल्या, त्या भांडी घासताना पूजा ताय म्हणली किचनमध्ये, पूनम ताय म्हणली
नाही, राधादानं पण भरपूर काम केलं बरं का. काय कमेंट करू नका, खायाचा विषय नाही, काम काम भरपूर केलं.
किती खाल्लं म्या, किती खाल्लं, 2 चपात्या खाल्ल्या पूर्ण. हा आपण खायचं बी कामच आहे की,
<laughs>
कामाचा विषय खायचा विषय नाही.
पण आज तुझं करायला पाहिजे का माणसांना.
सोनी जरा तुझ्यापेक्षा जरा शांत दिसते, तू जरा आगाव दिसते तुझी.
तिला एक तर व्हिडिओ गेला का तिला कर म्हणलं तर मी नग, मला नग. कसं वाटतंय सांग की.
बघा माझी बायको किती काळजी करते.
झाला.
पाणचा जर राहिलं नाश्त्या तर लगेच आणलं. त्याला म्हणायची बायको आहे माझी परपंचिक, संसारिक आहे.
आणि सोनीला पण काल असंच ठेवलं होतं की सोनी कुठे,
मला पण ठेवलं होतं की
काय तुझं ताट करून ठेवलं तिथं.
इथं पण ठेवलेलं आणि ताईंनी पण ठेवलेलं घरामध्ये.
होय होय, मग हाय का नाही बायको चांगली भेटली का नाही
मग चांगले भेटले, म्हणजे सगळ्यांसाठी चांगले आहेत त्या, असं नाही की फक्त तुमच्यासाठी
होय, माझ्यासाठी चांगली नाही, सगळ्यासाठी चांगली आहे.
चांगले आहेत. हा महत्वाचे आहे.
माणूस काय महत्वाचे.
तर मला पण असं कधीच वाटलं नाही की मी दुसऱ्यांच्या घरी आले किंवा लोकांच्या घरी आले, असं कधीच वाटलं नाही. मला वाटलं मी स्वतःच्याच घरी आले, म्हणजे माहेरी गेल्यावर कसं वाटतंय आनंद, तसाच वाटला.
बघा पोहे खायला दिलेत, लय बसलेत.
आल्या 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 तुला बोर झालं ना.
हा आल्या आल्या काही करमत पण नव्हतं. आल्या आल्या म्हणजे आता नवीन घर म्हणल्यावर असं नवीन माणसं नवीन घर,
नवीन नवीन नवरी कशी घरी गेल्यानंतर 4-5 दिवस भुजती जरा जरा भीती, तसं हिचं काम झालं बघा.
चाच पडल्यावानी करते. हा ह्या खोलीत ना त्या खोलीत ना त्या,
पण एकच दिवस झालं तसं.
हा
परत चला एक मैत्रीण झाली लगेच, मैत्रीण झाली की लगेच <laughs>
ही मैत्रीण झाली सोनीला.
कसं असतंय माणसं जीव लावणारी असली का या जगात कुठं बिन करमत.
करमतय आणि असं म्हणजे
करमत हो, बरोबर आहे.
जास्त तर म्हणलं तर आपल्या गावाकडे ज्या अशा गोष्टी चालते त्या,
चालतंय. सिटीत जवळ असून लक्ष देत नाही.
परक्या एखाद्या माणसाला जर परकेपणाची जर वागणूक दिली त्या माणसाचं मन राहत नाही, जर राह वाटत नाही
नाही राव वाटत.
म्हणजे सक्क जरी असलं तरी,
आणि आयुष्यात तुमच्या दारात कधीच येणार नाही ते. त्यामुळे जितकं होईल तेवढं चांगलं
नाही बरोबर
इकडं आहेत बघा,
राहण्याचा प्रयत्न करायचा.
सक्क जरी असलं तरी तसंच होतं.
आणि कितीतरी आपण किती असं बी म्हणू नका, आपण किती जरी चांगलं राहिलं तर जगात आपल्याला बी नावं ठेवणारे लोक असतील, पण त्या नावं ठेवणाऱ्यामुळे आपली प्रगती होती.
असतंय
हे डोक्यात धरायचं.
प्रगती.
जितकी लोक नावं ठेवतील तितकी आपली प्रगती होत असतील. काल महेश अप्पा महाराजांनी सांगितलं ना,
हा हा
सांगितलं.
जितकी लोक जळतील तितकं इकडं प्रगतीचा भडका होत असतो.
त्यामुळं जळणाऱ्यापासूनच आपली प्रगती होती. त्यामुळं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपले जीवन आपण कसं जगायचे आपण ठरवलं पाहिजे.
आपल्या जीवनाचा मालक आपला आपणच, दुसऱ्याला ठरवायचं नाही.
आपण आहे. तुझ्या जीवनाचा शिल्पकार तू आहे. तू तुझं जीवन कसं घडवायचं, तू कसं वागायचं, कसं राहायचं, तुझी मर्जी. मी सांगून तू चांगली राहणार नाही, मी सांगून तू वाईट वागणार नाही. तुझ्या मनाची तू मालकी नाही, माझ्या मनाचा मी मालक आहे. मी कोणासोबत चांगलं राहायचं, कोणासोबत वाईट वागायचं हे माझं काम आहे. प्रत्येकानं प्रत्येकाचं आयुष्य बिनधास्त बघ, पण एवढं करायचं की आपल्या वागण्याचा दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे. असं जगायचं, आपल्या वागण्यात दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे. त्यानं म्हणलं नाही की तुझ्यामुळे माझं हे झालंय, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
निलेश दादाने अजून दात तर घासलाय का विचार कर.
आता तू सगळ्यांचं बघता बघता नाकी आले, त्यांनी त्यांचं कधी बघावं.
नाही काय सांग, पोरं फिरवून आणली, हे काम सगळं काम आहे. कालचं जेवण मला किती 4ला भेटले माहित आहे ना?
आणखी चहा पण नाही.
तरी आज निलेश दादा म्हणतात सोनीला राहू दे इथंच, तुला जायचंय तर जा.
रा म्हणलं की काय नाही.
म्हणजे आता राहा राहा तर असतंय, भावांचं तर राहा राहा असतंय, कारण बहीण कधी जड नसते. पण
सोने सोने दोन झाले, ही एक सोनी झाली, ती एक सोनी झाली.
भावाला बहीण जडच असते, अब वरड वरड राह राह म्हणावं लागतंय.
ती नाही जास्त ध्यानात ठेवायची. हा, वर्ण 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 राहा राहा म्हणता काय म्हणा.
एवढं झालं. स्वाती तेवढी आली नाही, तेवढं हे झालं. ती बरं तिच्या अडचणीमुळे ती येऊ शकली नाही. स्वाती आली असती अजून खराब असतं. तिच्या अडचणीमुळे ती येऊ शकली नाही.
त्यांना यायचं होतं की.
यायचंच तिला, ती राहत नाही तशी, पण
आम्हाला आधीच 2 दिवस झाले फोन त्यांनी म्हणजे सांगत होते यायचा यायचा.
मॅडमनं सुट्टी दिली नाही.
हिला करमलं नाही,
आणि ही ही आमची लेकरच आहे ते असले.
तिला करमलं नाही म्हणती माझ्या संग कोण खेळत नाही.
आणि ही कोपऱ्यात धरून बसते, जणू काय तिला जेलमध्ये आणून टाकलंय अशी बसते. अगं मग या लेकर आ ती एवढूशी आणू हे आणू, मला इतकी दुनियाची भीती या, जवळ येत सुद्धा नव्हती. आणि तिनं काल दिवसभर माझ्याकडे होती, आज पण ये म्हणलं की येते या. आमची लेकरच आहे ते असली, ओळख करायची, मिळून मिसळून राह. अगं सगळ्यात भारी तर इथं एवढ्या सगळ्या लेकरांमध्ये गोल्याच.
एक नंबर.
हा ए गोल्या आय,
आई बापा दिसत नाही, काय दिसत नाही.
बोलल्या.
त्याला आई बाप नाही काय नाही काय नाही, सगळ्यांचा टाइमपास केला त्यानं. एक नंबर पोरग.
मला ते लय म्हणजे लय आवडलं बरं, त्यांनी त्याचा व्हिडिओ टाकला का नाही, पण सगळे त्याच्या बाबतीतच अशी कमेंट करत होते.
<laughs>
गोल्या असा, गोल्या तसा, गोल्या छान दिसतोय, बोलतोय चांगला. <laughs>
होय, सोडायला कधी येत आहे मग? आवरून बसलो की.
आंघोळ करतो 5 मिनिटात, 15 मिनिटात.
10 मिनिट.
पुन्हा तिथून चहा नाश्ता, तिथून नटाफाटा.
12 वाजता.
नाश्ता नाही करत, तुम्हाला पहिल्यांदा सोडतो, काय अडचण नाही. तुम्ही केला का सगळे नाश्ता?
आम्ही सगळं नाश्ता बिष्टा सगळं आमचं आवरलंय.
ओके.
तर निलेश दादा कधी येणार आहे आपल्या घरी?
बघू आता वेळ प्रसंग आल्यानंतर बरोबर.
आमच्याकडे यायचा.
सोना, तू पण ये काय?
वेळ प्रसंग आल्यानंतर.
हा हा, हा. येणार की.
काय आपण दोघे भाळवणे भाळवणीच राहतोय, फक्त तुमचा तालुका वेगळा ना आमचा तालुका वेगळा, जिल्हा आपला दोघींचा एकच आहे.
हा, तालुका वेगळा. एकच आहे. आमचं बोकड आहे दिवाळी नंतर या बरं का, फोन लावणार.
काय काय?
तो तुम्हाला पण ह्यांना पण म्हणते.
ए, आम्हाला म्हणलीच नाही तू, निलेश दादालाच म्हणली फक्त.
हा, आधी ह्या ह्या आणि परत तुम्हाला.
या या नाही म्हणलं, आमचं बोकड आहे म्हणलं, दिवाळीत म्हणलं या म्हणलं, फोन लावणार.
हा, तुम्ही या म्हणली आणि परत याला म्हणलं आम्ही का म्हणते हा हा तुम्ही पण या.
पण मी जर तुझ्या बोकडाला आलो तर तुझं बोकड एका रात्रात संपल.
चालतंय, दुसरं आणायला येईल, दुसरं कापायला येईल. घरचीच बोकडायचं कुठे इकडच्या येते आपली, दुसरं कापायचं मग.
हा निलेश दादा, सोनीला एक शिर्डी घेऊन देऊ का? म्हणजे बाहेर कामाला जायची गरज नाही.
तिला कशात आवड आहे ती केलं.
शिरी नको मला.
मग मशीनमध्ये आवड आहे, पण तिथं काय कुणाची कापडं शिवायची?
का ते मशीन मध्ये आवड आहे तिला.
रोज उठून आपलीच शिवायची का?
येते आपण
नाही, शेळ्यांचं लय हाल होतात नंतर उन्हाळ्यामध्ये.
का आता पावसाळ्यात खायला, उन्हाळ्यात काय, उन्हाळ्यात काय टाकायचं त्यांना, बरोबर आहे.
त्यांना खायला काय टाकायचं पावसाळ्यात काय वाटत नाही, उन्हाळ्यात काय टाकायचं? त्यांनी आपल्याला बघून ओरडायचं आणि आपण त्यांना बघत बसायचं.
बघून ओरडायचं. <laughs>
हम्म.
मग मला वाईट वाटतं त्यांना त्यांची शेळ्यांविषयी.
नाही, मशीन मध्ये जरा प्रगती करायला लावा अजून, थोडा क्लास वगैरे लावून जरा.
जायची सोय नाही का बाय आमच्या इथं? लय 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 आउट साईडला आहे आम्ही.
तिथं नाही का म्हणजे शिकवत नाहीत का गावात पण?
शिकवल्यावर मग त्यांच्याकडे परत ते गिरायक आल्यावर मग त्यांचं बंद पडतंय की.
घराघरीच मशनी झाल्यात आता, कोण नाही बिना मशनीच आहे का कोण?
तेच की, हा बरोबर.
सगळे आपलं शिवतात.
शिकवत पार्लर वगैरे शिकवायचं.
तर कसं वाटलं सोन्या आपल्याला इथं निलेश दादाच्या इथं? तुला कसं वाटलं? आम्हाला काय सवय आहे म्हणा सोड.
तुला सवय का?
हम्म.
नाही बाबा, ही तर म्हणजे आपल्या घरच्यासारखंच वातावरण वाटलं आणि ते सगळं रानमाळ आपल्यासारखंच आहे. असं पण नाही की लय सिटी पण आहे आणि लय असं खेड पण आहे. आपल्या घरच्यासारखंच वाटलं, काय नाही एवढं वाटलं, असं पारखीची जाणीवच नाही झाली इथं.
त्याच्यामुळं चांगलं वाटलं.
हा.
चल चला, बास का आता मग.
बस आता, परत जायच्या वेळेस थोडासा.
<laughs>
<laughs>